जो खाई भोगीची भाजी तो सदा निरोगी राही असे पहिल्याच्या काळातले लोक म्हणायचे, ते काही चुकीचं नाही. तर हीच भोगीच्या भाजीची रेसिपी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
भाजीसाठी इथे मी एक गाजर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून त्याला कापून घ्यायचे आहे. इथे मी फ्रेश मटार घेतला आहे पाववाटी एवढं. इथे ओले हरभरे निवडून स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. हे जवळजवळ अर्धी वाटी एवढे आहेत. हे पापडी घेतली आहे एक वाटी, गवार आहे अर्धी वाटी, हा पावटा आहे अर्धी वाटी. हे शेंगदाणे घेतले आहेत, मी रात्रभर भिजत ठेवलेले पाण्यात असे हे शेंगदाणे आहेत. आता तुम्ही ह्या पापडीऐवजी इथे श्रावण घेवडाही घेऊ शकता. भाज्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त आणि कुठल्याही घेऊ शकता. आता इथे मी वांग घेतलं आहे, दोन वांगी कापून पाण्यात घालून ठेवलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा सुद्धा ह्यामध्ये वापरू शकता. आता ह्या भाजीसाठी आपल्याला एक स्पेशल वाटण करायचं आहे, ते म्हणजे एक इंच आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची, एक मूठभर छोटी मूठभर एवढे शेंगदाणे. हा आता थंडीच्या सीझनमध्ये आलेला ओला लसूण आहे, तो इथे मी वापरलेला आहे. हे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ह्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. आणि हे तीळ घेतलेले आहेत. तर चला आपण आता भोगीच्या भाजीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण काय करायचं, वाटण करायचं आहे. तर वाटण करण्यासाठी आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं, ह्यातले एक ते दीड चमचा एवढं मी सफेद तीळ घेतले आणि थोडेसे आपण साईडला ठेवायचे आहेत. ह्याच्यातला हा आता ओला लसूण, शेंगदाणे, आलं आणि मिरची ह्या सगळ्याची आता आपण काय करायची, भरड करून घ्यायची.
एका मोठ्या कढईत दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये कढीपत्ता आणि एक मोठा कांदा चिरून, आता कांदा इथे चांगला गुलाबीसर झाल्यावर आपण काय करायचं, जे मिक्सरला वाटण वाटलेलं ना ते आपण ह्या कांद्यामध्ये घालून सगळं व्यवस्थित अगदी परतून घ्यायचं. पाच मिनिटांनी त्यामध्ये एक टोमॅटोची पेस्ट घालायची. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. तर ह्यामध्ये मी दोन चमचे एवढं मालवणी मसाला ॲड केलेला आहे, पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. एक ते सव्वा चमचा एवढं आपल्याला काश्मीरी मिरचीची पावडर टाकायची आहे.
जिरा पावडर टाकलेला आहे अर्धा चमचा, धने पावडर टाकायची आहे आपल्याला एक चमचा आणि हे सगळं मसाले टाकून आपण हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आता हे मसाले जळू नये म्हणून ह्या स्टेजला मी अर्धा पेला एवढं गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थित ढवळून आपण काय करायचं, हे मसाले शिजायला द्यायचं आहे. आता त्यावर झाकण ठेवून पुन्हा पाच ते सात मिनिटासाठी आपण ते चांगलं शिजू द्यायचं आहे. आता पाच सात मिनिटानंतर झाकण काढून बघितलं तर तुम्हाला दिसेल सगळीकडून मस्त छानपैकी अशी उकळी फुटलेली आहे. आता ते साधारण ढवळून आता त्यामध्ये आपण एक एक करून सगळ्या भाज्या ॲड करायच्या आहेत. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि भाव भाजी व्यवस्थित परतून झाकण लावून त्याला शिजू द्यायचं. सात ते आठ मिनिटानंतर झाकण काढून तुम्ही बघाल की भाजीला छानपैकी अशी उकळी फुटलेली आहे आणि भाजी आपली चांगली शिजलेली सुद्धा आहे. तर आता हे काय करायचं, आपली भाजी चांगली शिजली आहे, मस्त सुगंध सगळीकडे पसरलेला आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि अर्धा ते एक चमचा तुमच्या आवडीनुसार तिथे तुम्ही गरम मसाला पावडर ॲड करायची. आता शेवटी नेहमीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि आपली ही भोगीची मस्त रस्सेदार वेगळ्या चवीची झणझणीत अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते भाजी. आता त्या भाजीवर मस्तपैकी तीळ घालायची आणि भाजी आपली खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता भोगीची भाजी झाली. आता भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची तीळ लावलेली भाकरी खायची प्रथा आहे. आता ही भाकरी काही सगळ्यांना जमत नाही, अगदी नवशिक्यांसाठी ही भागवून केलेली भाकरी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एका भांड्यात मी एक ग्लास भरून पाणी घेतलं आहे. जसं आपण मोदकाची उकड काढतो तसंच आपल्याला ह्या बाजरीच्या भाकरीसाठी उकड काढायची आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी आणायला द्यायची आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता काय करायचं, आपण जेवढं पाणी घेतलेलं तेवढंच आपण बाजरीचं पीठ घ्यायचं आणि गॅस बारीक करून बाजरीचं पीठ त्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करायचं.
चांगलं पीठ एकजीव झालं पाण्यात की गॅस बंद करायचा आणि त्या गरम असल्यामुळे त्याच्यावरच झाकण लावून ती आतल्यात काय होईल, आपली जी भाकरीसाठी जी उकड काढलेली ना ती चांगली शिजेल. आता गॅस बंद करून ठेवायचा पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर ती उकड आपण एका प्लेटमध्ये घेऊन थोडीच थंड झाली की थंड पाण्याचा हात लावून लावून किंवा थोडंसं थंड पाणी लावून आपण जसं भाकरीसाठी पीठ मळतो ना तसं अगदी मऊसूत आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीचं अगदी मऊसर पीठ मळून झालेलं आहे. जेवढं तुम्ही भाकरीचं पीठ चांगलं मळाल, मऊ मळाल तेवढं भाकऱ्या तुमच्या अगदी मऊसूत होतील. आता इथे भाकरीच्या पिठाचा चांगला रोल करून तुम्हाला हवे तशा छोट्या मोठ्या आकाराच्या भाकऱ्यांसाठी गोळे करून घ्यायचे. आता इथे मी छोट्या छोट्या भाकऱ्या करते आहे म्हणून मी ह्या पिठाच्या छोट्या चार एवढ्या भाकऱ्या करणार आहे. इथे मी भाकरी ही लाटून करणार आहे. आता आपण जशी चपाती लाटतो ना तशीच ही भाकरीसुद्धा इथे आपण लाटायची आहे. फक्त लाटताना थोडी अलगद लाटायची आहे. आता वरती तीळ लावून पुन्हा एकदा एकदा लाटणी आपण त्यावर फिरवायची आहे. आता ही भाकरी लाटेपर्यंत मी साईडला फास्ट गॅसवर भाकरीचा तवा ठेवलेला आहे भाजत. आता काय करायचं, तीळ तीळ लावलेली साईड आहे ती खाली आणि पिठाची बाजू वरती, आणि वरून सगळीकडे व्यवस्थित पाणी लावायचं. पाणी लावल्याने काय होते, भाकरी आपली अगदी मऊसूत होते. आता वरचं साधारण पाणी सुकलं की भाकरी टर्न करून ती दोन्ही बाजूनी आलटून पालटून चांगली भाजून घ्यायची आहे. आता ह्या भाकरीला थोडंसं तूप लावलं ना तर भाकरी ही अगदी चविष्ट होते आणि लहान मुलंही आवडीने ही भाकरी खातात. हे बघा, आता अशा प्रकारे ही म्हणजे भाकरी दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून झालेली आहे, तूप लावून झालेली आहे. मग तुम्हाला ही माझी भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी याची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.